ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अंमली पदार्थ इतकेच मोबाईलचं व्यसन देखील घातक आहे. यापासून विद्यार्थ्यांनी दूर राहावं असं प्रतिपादन राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलंय. विद्यापीठ येथील सावित्रीबाई फुले माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये अंमली पदार्थ विरोधी दिन आणि सामाजिक न्यायाचे प्रणेते छत्रपती शाहू महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ठेंगे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. याप्रसंगी उपमुख्याध्यापक बाळासाहेब डोंगरे तसेच पर्यवेक्षक मनोज बावा, रवी हरिश्चंद्रे, संदीप कुंभारे, तुकाराम जाधव, हलीम शेख, अनघा सासवडकर, सुरेखा आढाव, सचिन सिन्नरकर, बाबासाहेब शेलार, अनघा सासवडकर यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त अंमली पदार्थ म्हणजे काय आणि त्याचे होणारे परिणाम याबाबत जनजागृती करण्याची गरज भासण्याचं कारण म्हणजे मोठ्या शहरामधील अनेक विद्यार्थी शालेय जीवनातच व्यसनाधीन झाले आहेत. तसेच मित्राच्या संगतीनं अनेक जण या जाळ्यामध्ये अडकत आहेत. व्यसनाधीन युवक गुन्हेगारीकडे वळतोय. या सर्वांचे दुष्परिणाम जीवनास आणि कुटुंबास हानिकारक असतात. तसेच अंमली पदार्थ इतकेच मोबाईलचं व्यसन देखील घातक आहे. यापासून विद्यार्थ्यांनी दूर राहावं. एवढंच नव्हे तर पालकांमध्ये असणारं व्यसन आपल्या प्रेमानं सोडायला लावावं. आज ई सिगरेट, विविध पेय अशा नव्या स्वरूपात व्यसनांचे प्रकार समोर येत आहेत, जे युवकांना आकर्षित देखील करतायत. परिणामी अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी व्यसनमुक्तीची शपथ देखील घेतली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक अरुण तुपविहिरे हे होते. त्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी धर्मनिरपेक्ष आणि विवेकवादी आणि वैज्ञानिक दृष्टिकोन हे गुण आचरणामध्ये आणावे असं म्हटलंय. या प्रसंगी सूत्रसंचालन विद्यालयाची विद्यार्थिनी कार्तिकी सोनवणे हिनं केलं आहे, तर आभार प्रदर्शन वाल्मिक कुलकर्णी यानं केलंय. कार्यक्रमानं विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जागृती निर्माण केली आहे. व्यसनमुक्ती आणि सामाजिक समतेचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.